पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले असून आमदार समाधान आवताडे यांनी रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मंगळवेढा तालुक्यातील सलगर खुर्द, सलगर बुद्रुक, आसबेवाडी, शिवनगी, बोराळे, तामदर्डी तसेच तांडोर तांडोर, रहाटेवाडी, सिद्धापूर, माचनूर, ब्रह्मपुरी आदी गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊन दिलासा देत अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचे आश्वासन आमदार आवताडे यांनी नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना दिले. मंगळवेढा तालुक्यातील बोराळे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बांधावर शेतशिवारात जाण्यासाठी पावसामुळे कोणतीही व्यवस्था नव्हती. त्या ठिकाणी आमदार समाधान आवताडे स्वतः ट्रॅक्टर चालवत शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले व तेथील शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन शेतकऱ्यांना धीर देऊन सर्व ठिकाणीचे पंचनामा करण्याचे प्रशासनाला आदेश दिले. खरीप पिके, फळबागा यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने मका, कांदा, तूर, सूर्यफूल, बाजरी, टोमॅटो, मिरची, कांदा, भुईमूग, उडीद, दोडका, द्राक्षे, डाळिंब या खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. याप्रसंगी आमदार आवताडे यांनी सर्व शेतकऱ्यांना सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे असा विश्वास देऊन पंचनामे तातडीने करून शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि नुकसान झालेल्या नुकसान झालेल्या एकही शेतकरी पंचनामा करण्यावाचून राहिला नाही पाहिजे याची काळजी सर्व संबंधित शेतकऱ्यांनी घ्यावी अशा सूचना करून मुसळधार पाऊस होत असल्याने शेतातील धोकादायक इमारतीमध्ये वास्तव्य करू नये असे असे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे असे आवाहन केले. याप्रसंगी पा प्रांताधिकारी बी आर माळी, तहसीलदार मदन जाधव, तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ तसेच पंचायत समितीचे विस्तार अधिकारी नरळे, एम एस सी बीचे शाखा अभियंता कांबळे, प्रदीप खांडेकर आदी उपस्थित होते.